काय म्हणतं वातावरण?
वातावरण मुश्रीफ साहेबांचं.
मुश्रीफ साहेबांचं का हो?
मोठ्याला आमच्या पप्पांच्या उमेदवारीने केलेला आहे, त्यामुळे आमचा माणूस आमच्या घराला परत आलेला आहे.
कागलला राजकीय विद्यापीठ म्हटलं जातं. जिल्ह्याची सूत्रे कागलमधनं हलत्यात असं सर्वत्र बोलबाला असतो. त्याचं कारण मी तसंच आहे, कारण कागलमध्ये बरीच मातबर लोक आहेत. यावेळी महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी थेट लढत पाहायला मिळाली. आम्ही महायुतीच्या बाजूने हसन मुश्रीफ साहेबांचा प्रचारात पूर्णतः सक्रिय होतो. मुश्रीफ साहेबांची कामं, महायुतीची विकास कामं, योजना या लोकांपर्यंत पोहोचवणे आणि जास्तीत जास्त मतदारांना आपल्याकडे वळवणे हे काम आम्ही मोठ्या नेटानं प्रचाराच्या माध्यमातून केलं होतं. त्याचीच काही चित्रण करून मी ब्लॉगच्या स्वरूपात आपल्यासमोर सादर करत आहे. कसं आहे, इलेक्शन आलं की ईर्ष्या आलीच आणि कागलमधले राजकारण तर सर्व परिचित आहे, त्यामुळं चर्चा तर होणारच. हे चाललेले गृहस्थ आहेत सुनील लोखंडे. 6ला 2 मिनटं कमी असताना ते मतदानासाठी जात आहेत. आजपर्यंतचा त्यांचा हा परंपरागत इतिहासच म्हणावा लागेल. हे बघा, आम्ही अशी सर्व लोक मतदार जास्तीत जास्त आणता यावेत यासाठीची रणनीती आणि त्यासाठीचं नियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बसलो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे यावेळी उत्तरातल्या बड्या बड्या नेत्यांनी मुश्रीफ साहेबांना पाठिंबा दिला होता. यावेळचं विधानसभेचे इलेक्शन मी अत्यंत जवळून पाहिलं. जिथं जिथं शक्य होईल त्या त्या गावात, उत्तूरमधल्या जिथं जिथं माझा संपर्क आहे त्या ठिकाणी आणि वॉर्ड क्रमांक 2 उत्तूरमध्ये मी पायाला भिंगरी लावूनच प्रचाराची मोहीम आखली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही इलेक्शन कोणत्याही परिस्थितीत महायुतीनं जिंकणं फार महत्त्वाचं होतं. हे बघा, कोणत्या ठिकाणी तुमचं मतदान आहे, तुमचा खोली क्रमांक किती आहे, हे सगळे सांगण्याचं काम आम्ही करत होतो. चर्चा तर जोरातच होती आणि उमेदवार, महायुतीचे उमेदवार माननीय मुश्रीफ साहेब यांनी स्वतः संपर्क करून आणि वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी करून काय परिस्थिती आहे, किती किती टक्के मतदान झालेलं आहे, या सर्व गोष्टी पाहिल्या होत्या. यावेळचं महाराष्ट्राचं इलेक्शन सगळ्यात मोठं गाजलं ते लाडकी बहीण योजनेवरून. लाडक्या बहीण योजनेस मिळालेला उदंड प्रतिसाद पाहता विरोधकांनी त्याच्यावर टीकासुद्धा जोरदार केली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे विरोधकांनी टीका तर केलीच, त्याचबरोबर आम्ही सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजना परत कंटिन्यू करू हे सुद्धा सांगितलं. मतदान सर्वांनी जास्तीत जास्त करावं असं आवाहन आम्ही महाराजांच्या साक्षीने सर्वांना केलं. ज्या ज्या ठिकाणी मी संपर्क केला, ज्या ज्या लोकांच्याकडे गेलो, त्या त्या लोकांची म्हणणे ऐकताना मला असं जाणवलं की लाडक्या बहीण योजनेचा बहुतांशी फायदा महायुतीला नक्की होणार. आणि विशेषतः कागल विधानसभा मतदारसंघात मुश्रीफ साहेबांनी पेन्शन योजना, ऑपरेशन्स, बांधकाम कामगारांना दिलेले वेगवेगळे लाभ या सर्व योजना ज्या तळागाळातील लोकांसाठी पोहोचवण्याचं काम अत्यंत महत्त्वाचं असतं ते त्यांनी या कागल विधानसभा मतदारसंघात पूर्ण क्षमतेने केलं होतं. आणि त्यामुळं आम्हाला नक्की खात्री होती की मुश्रीफ साहेबांच्या कामाच्या जोरावर महायुतीचे उमेदवार मुश्रीफ साहेब नक्की निवडून येणार. त्यामुळं फक्त आमची जबाबदारी एवढीच होती की मतदान जास्तीत जास्त संख्येने होणं गरजेचं होतं. त्यामुळं 100% मतदान व्हावं आणि आपल्या संपर्कातील जे कोण आहेत त्या सर्व मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन करणं ही जबाबदारी आम्ही नेटाने पेलली होती. सर्व गट तट पक्ष बाजूला ठेवून आम्ही एकत्र आलो होतो. एकमेकांचे विरोधक असलेले सुद्धा पक्ष यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र आले होते. भाषणं गाजली, त्याचबरोबर वेगवेगळ्या चॅनल्सला बाईट्स ज्या होत्या त्या पण गाजल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तूरमध्ये सिने अभिनेते, मराठी चित्रपटसृष्टीतले सिने अभिनेते सयाजी शिंदे यांचंसुद्धा भाषण झालं होतं. हे बघा, ही त्यांची दमदार एंट्री, अगदी रांगडा गडी म्हणावा लागेल. आणि आमच्या ग्रामीण भागात यांची क्रेज भरपूर आहे बरं का, कारण शेतकरी वर्गामध्ये यांचे यूट्यूबचे जे चॅनल आहे त्यांचा जे एक मित्र आहे शेतकरी, त्याच्याबरोबरचं जे संभाषण आहे ते लई गाजते बरं का. आणि आमची भाषाच कोल्हापूरची अशी आहे आणि त्याच भाषेत त्यांनी की नाही अपील केली बघा लोकांनी, त्यामुळे ते लई मनाला भावलं. आणि हे बघा, हे आमचे बेळगावचे भारतीय जनता पार्टीचे प्रभारीसुद्धा येऊन इथे आमच्या संपर्कातील व्यक्तींना किंवा जनतेला भेटून त्यांच्याकडून माहिती घेणं किंवा त्यांना महायुतीला मतदान करा यासाठी आवाहन करत होते. आणि हे बघा, ही जी सभा झाली मुश्रीफ साहेबांची, ही इतकी जबरदस्त आणि विक्रमी सभा झाली. बहिरीवाडीसारख्या गावातून सुद्धा 500च्या वर महिला आल्या असं समजलं. हे बघा, आम्ही प्रचार करत असताना धामणे गावामध्ये त्याच दिवशी तुळशी विवाह होता आणि धामणे गावामध्ये एका गल्लीमध्ये तुळशी विवाहाची जी परंपरा आहे ती हे आहे की सर्व गल्लीमधील सर्व लोक एकत्र आपला फराळ करतात आणि त्याचा प्रसाद म्हणून वाटप करतात. म्हणजे ही जी एकीची भावना आहे ती मला या तुळशी विवाहाच्या निमित्तानं पाहायला मिळाली आणि मी योगायोगानं त्याच वेळी तिथं प्रचाराला गेलो होतो. त्यामुळं तुळशी विवाहाला उपस्थिती पण दर्शवता आली आणि त्याचबरोबर ह्या गावच्या ज्या परंपरा आहेत त्याचा अनुभव घेता आला. म्हणजे बघा, हे एकत्रपणे सगळ्या गावचा फराळ, गल्लीचा फराळ एकत्र करणं आणि प्रत्येकाला जाऊन वाटणे ही खरोखरच एक चांगली भावना, चांगली परंपरा म्हणावी लागेल. अशा बऱ्याच गोष्टी मला पाहता आल्या ग्रामीण भागातल्या. हे बघा, आणि हा बघा, हा सगळा फराळ त्यांनी एका बुट्टीमध्ये एकत्र केलेला आहे आणि तुळशी विवाहाला जोरदार तयारी असते. म्हणजे अक्षरशः ऊस लावणे, त्याच्यावर लाईटिंग करणे, हे बघा, आणि सर्वांनी एकत्र तुळशी विवाह करणे म्हणजे खरोखर दिवाळीमध्ये जे शेवटची जी गोष्ट असते तुळशी विवाहाची, त्याची मला अनुभूती घेता आली. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून पूर्णतः प्रचारामध्ये सक्रिय होते. त्याच्यानंतर आमच्या प्रभारींनी मुश्रीफ फाउंडेशन हे जे हसन मुश्रीफ फाउंडेशन आहे उत्तूरमध्ये, तिथेसुद्धा भेट दिली आणि त्यांच्या कामाचा आढावा घेतला. कारण की मुश्रीफ साहेबांचं फाउंडेशन त्यांच्या मतदारसंघात महत्त्वाच्या गावामध्ये, जिथे ते स्वतः येऊन शनिवारी संपर्क करतात. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरला RK नगरला आमच्या इथे उदयजी यांचं भाषण झालं होतं. त्यांनी 100% मतदानाचं आवाहन केलं होतं. त्यांच्यासुद्धा गप्पा मारता आला. तिथंसुद्धा नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिला. एकंदर काय, मी ही निवडणूक खरोखर फार जवळनं पाहिली होती. याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणजे आमच्या मित्रांनी पैजासुद्धा लावला होता. त्याचा व्हिडिओ सेपरेट आम्ही केला आणि तो पोस्ट पण केला. पण ती पैज होती ती राधानगरी मतदारसंघात कोण निवडून येणार याबाबतची पैज या दोघांनी लावली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसन मुश्रीफ साहेबांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ साहेब यांनी घरी येऊन एकंदर प्रचाराचा आढावा घेतला आणि आम्ही करत असलेल्या वेगवेगळ्या कामांची सुद्धा माहिती घेतली. सामान्य माणसानं भविष्यातील पिढीसाठी जास्तीत जास्त मतदान करणं आणि मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही बळकट करणं हेच महत्त्वाचं काम आहे असं मी मानतो. धन्यवाद.